आपण आतापर्यंत वस्तूचा मनोरा पाहिलाय. आज आपण शब्दांचा मनोरा कसं तयार करायचं, म्हणजे जसं आपण शब्दसाखळी खेळलो होतो त्याप्रमाणे शब्दांचा मनोरा हा खेळ खेळणार आहोत. आता हिने ढ ग लिहिले, तर आता ग वरून ती वरचा शब्द लिहिणार आहे. लक्षात आलं? पान नंबर 12 वर जे आपल्याला मांजर आणि उंदीर, बरोबर, त्याचा शब्द मनोरा दिलाय, त्याच्यावर आधारित आपण हा शब्द मनोरा खेळ घेणार आहोत. आता मोरे आरोही हा शब्दांचा मनोरा पूर्ण करणार आहे.
ढग, गणपती, उंदीर, रवा, वारा, रावण. बदाम, मग, गवत, तलवार, रथ, हवा. चौकोन, नख, खवा, वाट, झाड. पदक, कफ, पतंग, गवत, तलवार, रवा. फूल, लता, पाट, कप, पतंग, गवत.
3
झाड, डब्बा, बाग, गवत, तवा, वार. ससा, साखर, रवा, वारा, रात्र.
लिह.
मासा, साखर, रवा, वाट, टरबूज, जहाज. तारा, राम, मगर, रवी, वीस, टरबूज. सफरचंद, दव, वजन, नट, टरबूज, जहाज, जय, पान, नयन, नथ, हवा, वानर. घर, रवा, वास, समई, मांजर, तलवार.
3
अंडे, डेलिया, यान, नर, रथ, थवा, वाट, ससा. पतंग, गवत, तलवार, रवा, वाट, थवा, तवा. आंबा, बाबा, बाग, गवत, तवा, वाट. बॅट, टप, पतंग, गवत, तवा, वार.
हां.
रवा,
हं.
वार, रस,
हं.
समई.
हं.
बदाम, मग, गणपती, पीस, ससा. लता, ताक, करत, तलवार, रमा, मार. बदाम, मका, काम, रबर, रस, ससा. सफरचंद, दवाखाना, नाक, कोप, पतंग, गवत. फुल, लता,
ता.
तार, रवा, वाट, ठोसा.